जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे Bhikkhu Gyanjyoti यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धांत कथा.
Tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Ye cha buddha atita cha, ye cha buddha anagata, paccuppanna cha ye buddha, tathāgatena desitā. Ye cha dhamma atita cha, ye cha dhamma anagata, paccuppanna cha ye dhamma, ahaṃ vandāmi sabbadā. Ye cha saṅghā atita cha, ye cha saṅghā anāgata, paccuppanna cha ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Mahādayo mahāpatto, bodhimūle nipindriya, pañcamāre parājayitvā, patto sambodhimuttamaṃ. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbadukkha bhaya roga upaddava soko vinassatu.
एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलानि. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध आणि त्यांच्या सुप्रख्यात केलेला सद्धम्म आणि पूजनीय भिक्खू संघाला मी त्रिवार अभिवादन करतो. एकदा भगवान बुद्धाच्या काळात एक चक्कुपाल नावाचे एक भंतेजी नवीन जीवनात येत असतात. त्यांना प्रवचा घेतलेली असते, त्यांना चिवर घेतलेलं असते. त्यांच्या जीवनात, त्यांच्या या विश्वात नवीन जन्म होते. चिवर घेतल्यावर हर एक मनुष्याचा, एक माणसाचा नवीन जन्म होत असते. त्याचप्रमाणे त्या चक्कुपाल नावाच्या भंतेजींच्याही त्यांच्या आयुष्यात नवीन जन्म होत असते. ते नवीन नवीन असताना ते शिलाचं पालन करत असतात. भगवान बुद्धांना सांगितलेल्या आर्य अष्टांगिक मार्गाचं पालन करत असतात. जे श्रामणेरला पंच्याहत्तर सुखी असतात ते त्यांचं पालन करत असतात. ते भगवान बुद्धांना जे जे सद्धम्माचे ते आचरण करत असतात. एकदा ते चक्कुपाल नावाचे भंतेजी आपल्या विहारामध्ये राहत होते. त्यांचं एक विहार होता, त्या त्याच विहारामध्ये ते राहत होते एका गावामध्ये. एका दिवशी जेव्हा ते चक्रमण करत असतात रात्रीच्या वेळेस, जेव्हा ते चक्रमण करत असतात तेव्हा ते चक्कुपाल नावाचे जे भंतेजी होते त्यांना अरहंत पदवी प्राप्त होऊन जाते. त्यांना जे भगवान बुद्धांना सांगितलेलं जे सद्धम्म जे आचरण करत होते त्याच्या ना ते अरहंत पदाला ते प्राप्त होऊन जातात आणि ते दुःखातून मुक्त होऊन जातात.
पण जेव्हा ते उपासक जीवनामध्ये होते तेव्हा ते डॉक्टर होते
पहिल्या जन्मात.
पहिल्या जन्मात. जेव्हा ते डॉक्टर असताना एका दिवशी त्यांच्या दवाखान्यात त्यांच्या मेडिकलमध्ये एक स्त्री येत असते, उपासक पेशंट येत असते. त्या पेशंटला डोळ्याचा प्रॉब्लेम असते. त्या डोळ्याचा प्रॉब्लेम जेव्हा ते डॉक्टर चेक करत असतात त्या स्त्रीचे डोळे, तेव्हा ते जे डॉक्टर होते त्यांना त्याच्या जे स्त्री होती त्याच्या डोळ्याची जी रोशनी होती ते छिनून टाकली. त्याची जे डोळ्याची रोशनी होती ते नष्ट करून टाकली. आणि ते जे स्त्री होती तिची तिच्या डोळ्याची रोशनी नष्ट झाल्यामुळे ते अंधरी झाली, भोकणी झाली. तर जेव्हा ते जे चक्कोपाल नावाचे जे भंते जे होते, जेव्हा ते प्रवज्जा घेत असतात, प्रवज्जा घेतल्यावरही ते जेव्हा शिलाचे आचरण करत असतात, धम्माचे आचरण करत असतात, आर्य अष्टांगिक मार्गाचे आचरण करत असतात, तेव्हा त्या चक्कोपाल नावाच्या भंतेला अरहंत पदवी प्राप्त होत असते. पण जेव्हा ते विहाराच्या परिसरामध्ये चक्रमण करत असतात तेव्हा त्यांच्या जे डोळ्याची रोशनी होते ते पण नष्ट होऊन जाते
त्या कर्मामुळे.
त्या कर्मामुळे. जे चक्कोपाल नावाचे भंते जे होते त्यांचे जे पहिल्याचे पहिले जन्माचे जे कर्म होते त्या कर्मानं त्यांच्या जे दुसऱ्या जीवनाच्या कर्मामध्ये त्याला ते फळ मिळलं.
फळ मिळलं अरहंत असून
अरहंत असून त्यांना ते फळ मिळलं. आणि जे चक्कोपाल नावाचे भंते जे अरहंत होते, जेव्हा ते जेव्हा त्यांच्या पण डोळ्याची जेव्हा रोशनी नष्ट होऊन जाते
चक्रमण करते
चक्रमण करताना,
त्याच्या पायात
जेव्हा ते विहारात त्यांच्या पायाच्या खाली काही किडे माकोडे जे मुंग्या राहत असतात ते मरत असतात.
किडे मरते,
आणि जे बाकीचे जे भिक्षू राहत असतात ते पाहतात आणि म्हणतात, त्यांच्या मनामध्ये एक चित्तामध्ये एक प्रश्न उत्पन्न होते की अरहंत भंतेची अफुनी ते प्राणी हत्या कसे काय करतात.
ते पाहतात की अरहंताच्या हत्या काऊन करते?
तर त्यांच्या मनामध्ये त्यांच्या चित्तामध्ये हे प्रश्न उत्पन्न होते.
मग ते भगवान
मग ते जे भिक्षू होते ते भगवान बुद्धाकडे जा जात असतात आणि भगवान बुद्धाकड ते प्रश्न विचारत असतात. भगवान बुद्ध त्या भिक्षू भिक्षूंना सांगते, भिक्षूंनो, हे जे अरहंत भंतेजी आहे, चक्कुपाल नावाचे भंतेजी, यांच्या जे पहिल्या जन्माचे जे कर्म होते ते त्यांना फळाले आले.
ते पडाले.
त्यांना पहिल्याच्या जन्मामध्ये एका स्त्रीच्या डोळ्याची रोश रोशनी नष्ट करून टाकली होती. त्या कर्मामुळे त्यांची जी डोळ्याची रोशनी ह्या जन्मामध्ये नष्ट झाली. भिक्षूंनो, भगवान बुद्ध म्हणत असतात, भिक्षूंनो, आपल्याला हमेशा कर्माने भ्यायला पाहिजे, भेव राहायला पाहिजे. का बरं? आपण ना हर कर्म करता वेळेस, कोणतेही कर्म करता वेळेस त्याला तपासून पाहिलं पाहिजे की मी जे कर्म करत आहो ते बरोबर आहे का नाही आहे, अकुशल कर्म करताव का नाही करताव, कुशल कर्म करताव का नाही करताव. अकुशल कर्म राहिले तर करायचेच नाही. माझ्या मनाच्या तात्पर्य, जसं बैलबंडीच्या जे बैलबंडी गाडी राहते, जसे बैलबंडीच्या गाडीच्या मागं जे मोठे चाक राहते, बैलबंडीच्या मागं जे मोठे चाक राहते ते बैलबंडीले कधी फोडत नाही. तसेच आपल्या जीवनात आपल्या कर्म आपल्या मागे मागे राहते, ते आपल्याला कधी सोडत नाही. आपल्या आखरी दमापर्यंत, ज्यापर्यंत आपण जिवंत आहोत तेव्हापर्यंत ते आपल्या सोबतच राहत असतात. आपल्याला कर्मनं हमेशा भेलं पाहिजे आणि हमेशा कोणतं कर्म करायच्या पहिले सोचून कर्म केलं पाहिजे, त्याला तपासलं पाहिजे की मी कुशल कर्म करताव का नाही करताव. इथेच मी थांबतो. साधू.
अरे साधू नाही असं म्हण, असे कर्म कर्म करणं बरोबर आहे का म्हणून विचार नाही ना.
आता तुम्ही सांगा मला, असे कर्म करणं बरोबर आहे का नाही आहे? हो की नाही?
दुसरी एक गोष्ट सांगून दे ना थोडीशी. बरं दुसरी.
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा. सत्य।